शेवटी तो वासंतिक पौर्णिमेचा नियोजित दिवस उजाडला. सगळं हस्तिनापूर आमंत्रितांनी नुसतं गजबजून गेलं. तो दिवस सगळ्या योद्ध्यांच्या परीक्षेचा दिवस होता. स्पर्धेत भाग घेणाऱ्या प्रत्येक शिष्य, योद्ध्यानं आपल्या गुरूचा आशीर्वाद घेऊनच आखाड्याकडं जायला पाहिजे होतं. पण पण मी काय करणार होतो? कारण त्या दिवशी एकाएकी आकाश सकाळपासूनच पांढरट भुरक्या ढगांनी झाकाळून गेलं होतं. माझं मन त्यामुळं अगदी खिन्न झालं. त्या दिवशी भल्या पहाटे उठून गंगेच्या पाण्यात उभा राहून मी दोन घटका माझ्या दिव्य गुरूंचं एकदा तरी दर्शन घडेल म्हणून डोळ्यांत प्राण आणून तिष्ठलो. पण त्यांच्या आणि माझ्यामध्ये दुष्ट ढगांची निगरगट्ट अशी एक घनदाट चवड निर्दयपणे उभी होती. खरोखरच लहानपणी मी शोणाला म्हणत असे त्याप्रमाणे मी एखादा गरुड पक्षी झालो असतो तर क्षणातच आपल्या बळकट पंखांच्या साहाय्यानं एक उंचच उंच भरारी घेतली असती आणि आपल्या तीक्ष्ण टोकदार नखांनी त्या निर्दय ढगांचं पोट फाडलं असतं. पडलेल्या भगदाडातून माझ्या गुरूंचा एक तरी हात बाहेर आला असता. त्यांनी तो आत्यंतिक प्रेमानं माझ्या पाठीवरून फिरविला असता. पण ते शक्य नव्हतं. काही काही वेळा मनुष्य हा पशुपक्ष्यापेक्षाही अगतिक आणि असहाय असतो. सकाळच्या तीन घटका संपल्या. आकाश जसंच्या तसंच होतं. ढगाळलेलं. गंगेच्या काठावरच्या वाळूत उभा राहून शोण माझी वाट पाहत होता. मी पाण्यात उभा होतो. मला तो चुकूनही हाक मारणार नव्हता. मी जरी दिवसभर पाण्यातच उभा राहिलो असतो तरी तोही तसाच दिवसभर किनाऱ्यावर उभा राहिला असता. मला आता अधिक काल थांबता येणार नव्हतं. शेवटी निरुपायानं मी डोळे मिटले. काही केल्या डोळ्यांसमोर नेहमीसारखे परिचित असे तेजाचे कण उभे राहिले नाहीत. का असं झालं होतं? हे काही अशुभ लक्षण तर नाही? छे! मन हे वेडं असतं. ते नेहमीच नको त्या शंकाकुशंका घेत असतं. मी नित्याप्रमाणे हात जोडले आणि मनोमन म्हणालो, देवन, नेमके आजच तुम्ही माझ्यावर असे रुष्ट का? आज मला आशीर्वाद द्या. आज मी या नगरातील सर्वश्रेष्ठ वीर म्हणून गौरविला गेल्याचं तुम्हाला पाहायला मिळेल. शेवटच्या एका ओंजळीचं अर्घ्य त्यांना अर्पण केलं आणि वळलो. मनात एक अनामिक हुरहुर होती. किनाऱ्यावर शोण माझीच वाट पाहत होता. त्याला आपण केव्हा एकदा आखाड्याकडं जाऊ असं झालं होतं. पण पण माझ्याकडं पाहताच त्याच्या कपाळावर एक बारीकशी अठी उठली. मला ती लागलीच खटकली. म्हणून त्याला विचारलं, का काय झालं शोणा? तुझ्या कपाळावर आज अठी का? तो गप्पच उभा राहिला. त्याचं मौन मला मात्र अगदी असह्य झालं. त्याचे भरगच्च खांदे दोन्ही तळहातांनी गच्च पकडून ते गदगदा हलवीत मी ओरडलो, शोणा, अरे तू असा गप्प का? तो काहीही उत्तर न देता माझ्या कानांकडे डोळे विस्फारून नुसताच पाहत राहिला. त्याचे डोळे क्षणात निस्तेज दिसू लागले. मला त्याचं ते विचित्र पाहणं असह्य झालं. त्याचा चेहरा हातांत घेऊन त्याच्या डोळ्यांत खोलवर पाहत मी त्याला कळवळून विचारलं, शोणा, आपल्या दादाला तू एवढाही मानित नाहीस? सांग शोणा, असं कोणतं जीवघेणं रहस्य आहे की जे तुला आज माझ्यापासून लपवून ठेवावं असं वाटतं आहे? तो विरघळला. आपल्या गालांवरचे माझे हात आपल्या थरथरत्या हातांनी घट्ट पकडीत तो म्हणाला, दादा, आज तू आखाड्याकडं जाऊ नकोस.
तुझ्या गुरुनं तुला दर्शन दिलेलं नाही. तू परत चल. वेड्या, माझे गुरु काय रोज मला दर्शन देतात? पावसाळ्यात ते चार चार महिने दडी मारून बसतात तेव्हा? पण हे दिवस पावसाळ्याचे नाहीत. वसंत ऋतूचा काल आहे हा. त्यांनी आजच असं मुख लपवायचं काही कारण नाही. असू देत. माझ्या गुरूंचा आशीर्वाद मला मिळाला आहे. तो मला कळतो. चल तू. त्याच्या दंडाला धरून मी त्याला पुढं ढकललं. नको दादा, मी तुला जाऊ देणार नाही. त्याच्या स्वरात भय होतं. का? आज हस्तिनापुरातल्या सर्वश्रेष्ठ, अजिंक्य वीराची निवड आहे हे तुला माहीत नाही काय? आज तर मला गेलंच पाहिजे. नको, आज जाऊ नकोस. त्यानं माझे हात अधिकच घट्ट धरले. त्याची पाकं धडधड स्पंदत होती. शोणा, लहानपणातला पोरकट हट्ट सोडून दे. वयाबरोबर आता थोडा बदलायला शिक. लक्षात ठेव, तू कर्णाचा भाऊ आहेस. मी आयुष्यात पहिल्या प्रथमच त्याला एवढ्या कठोर शब्दांत समज दिली. आपलं तोंड माझ्या ओंजळीतून त्यानं काढून घेतलं. चार पावलं दूर जात खाली मान घालून तो म्हणाला, मी तुझा भाऊ आहे हे कधीच विसरलो नाही आणि विसरणार नाही. म्हणूनच माझं मन मला सांगत आहे की तू आज आखाड्याकडं जाऊ नयेस, कारण कारण तुझ्या कानांतील कुंडलं आज निस्तेज पडली आहेत. त्यांच्याभोवती काळी काळी वलय दाटली आहेत. त्याचे ते उद्गार तापलेल्या शिशाच्या रसासारखे माझ्या कानांत घुसले. ते उद्गार ऐकून मी खिन्न झालो. मनाच्या घायाळ भुजंगाला शंकांच्या असंख्य मुंग्यांनी कडकडून डसायला सुरुवात केली. का काळी पडली आहेत माझी कुंडलं आज? का ढगाळलं आहे आज आकाश? कोणत्या महान विनाशाची ही निशाणी आहे? कोणत्या विषवृक्षाचं बीज आज लावलं जाणार आहे? या कर्णाचं काय होणार आहे? कशाला मिळाली आहेत ही कुंडलं? काय उपयोग आहे ह्यांचा? कशाला मिरवतो मी ही? असंख्य प्रश्नांचे काजवे डोळ्यांपुढं चमकू लागले. शेवटी आतून एक आवाज आला. त्यानं मला धीर दिला. मी ठरवून टाकलं की शोण म्हणतो ते ठीक आहे. पण नुसतं आखाड्याकडं जायला काय हरकत आहे? मी त्याला खिन्नपणं म्हणालो, ठीक आहे शोणा, मी आखाड्यात उतरणार नाही. पण एकाच अटीवर. मी आखाड्याबाहेर महाद्वारात उभा राहीन. माझ्या गुरुनं मला दर्शन दिलं तरच मी आखाड्यात उतरेन. शोणानं आनंदानं मान डोलावून मला संमती दिली. वाळू तुडवीत आम्ही चालू लागलो. राजनगरीतले सगळे मार्ग सुने सुने होते. लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत झाडून सगळे आखाड्याकडं गेले होते. त्यावेळी बाहेरचा एखादा वाटसरू आला असता तर त्याला हे नगर पाहून ही कौरवांची राजनगरी हस्तिनापूर आहे हे सांगूनही पटलं नसतं. कारण नगरात एकही माणूस शिल्लक नव्हते. ढगाळलेल्या आकाशामुळं हस्तिनापूर बळी देण्यापूर्वी खुराड्यात कोंडलेल्या कोंबड्यासारखं दिसत होतं. आम्ही आखाड्याजवळ आलो. नगरजनांच्या टाळ्या आणि आरोळ्या आता अधिक स्पष्ट ऐकू येऊ लागल्या. त्या ऐकताच माझ्या अंगातील रक्त आपोआप सरसर तापू लागलं, पण त्याचा काही उपयोग नव्हता.
शोणाला सांगितलं होतं त्याप्रमाणे आखाड्याबाहेरच उभं राहणं मला भाग होतं. आम्ही आखाड्याच्या प्रवेशद्वारापाशी आलो. स्पर्धेला केव्हाच सुरुवात झाली होती. आत कुणीतरी प्रतिस्पर्ध्यावर प्रेक्षणीय हल्ला चढविला असावा. एकसारख्या टाळ्या वाजत होत्या. माझ्या पराक्रमोत्सुक मनाची अवस्था पिंजऱ्यात कोंडलेल्या वाघासारखी झाली. देहाच्या पिंजऱ्याला फोडण्यासाठी ते चोहोबाजूंनी धडका मारू लागलं. गाईला बघितलेल्या पण गळ्यात कंठबंध असलेल्या वासरासारखं ते तडफडू लागलं. मोठ्या कष्टानं स्वतःला आवरीत मी शोणाला म्हणालो, तू जा आत. मी इथंच थांबतो. तो तसाच थांबला. त्याची कल्पना होती की त्याच्या मागोमाग मी लागलीच आत येणारच. त्याच्या खांद्यावर हात ठेवून मी त्याला सांगितलं, शोणा, विश्वास ठेव, मी आत येणार नाही. हा कर्णाचा शब्द आहे. जा. तो माझ्या कानांकडं पाहत निघून गेला. माझ्या मनाच्या मोहोळातून विचाराच्या असंख्य लाल मधमाशा इकडंतिकडं नाचू लागल्या. या कुंडलांमुळंच जर माझी ही अवस्था असेल तर ती कापून धुळीत फेकून द्यावीत आणि तुटलेल्या कानांनीच आत जावं, पण तेही शक्य नव्हतं, कारण कान कापण्याचा कितीही प्रयत्न केला असता तरी ते कापले जाणार नव्हते. कशाला मिळालीत मला ही कवचकुंडलं? काय उपयोग आहे यांचा? कशाला मिरवतो मी ही? माझ्या मस्तकाच्या वारुळात विचारांचे असंख्य साप सुळसुळत इकडंतिकडं फिरू लागले. आखाड्यातलं तर मला काहीच दिसत नव्हतं. केवळ प्रवेशद्वारापाशी उभ्या राहिलेल्या प्रेक्षकांचे काही अस्पष्ट संवाद ऐकू येत होते, तेही त्रोटक. इतक्यात एक प्रचंड गदारोळ उठला. त्यानं मन उतू जाणाऱ्या दुधासारखं भरून आलं. कानांत जीव आणून मी ऐकू लागलो. तुटक तुटक शब्द कानांवर गोळा होत होते. दुःशासनाला भीमानं लोळविलं. डोक्याइतकं उंच उचलून त्याला सरळ दाणकन खाली आपटून त्याच्या छातीवर तो बसला आहे. आपल्या भक्कम मुष्टिप्रहारांनी त्याला यथेच्छ पिटतो आहे. माझे दंड एकदम तरारून फुगले. काळजाची धडधड कानांवर स्पष्ट ऐकू येऊ लागली. माझं रक्त मला गरगरा फिरत सांगू लागलं, कर्णा, उठ. आत जा. सामर्थ्याचं सोनं स्पर्धेच्या पाषाणावर पारखून घे. आजच ही संधी आहे. डोळ्यांच्या बाहुल्यांत प्राण एकवटून मी आकाशाकडं पाहिलं. त्या निर्दया ढगांची चवड अजूनही तशीच होती. पंख तुटलेल्या असहाय पाखरासारखं माझं मन तडफडू लागलं. प्रवेशद्वारापाशी इकडंतिकडं अस्वस्थपणे मी एकसारख्या फेऱ्या मारू लागलो. माझं मन आक्रंदून ओरडू लागलं, सूर्यदेवा, एकदाच दर्शन द्या. हस्तिनापुरातल्या कोणत्याही शक्तिशाली तरुणानं जीवाचं मोल लावून जिंकावा असा हा आजचा एकच दिवस आहे. एकदाच आपल्या या लाडक्या शिष्यावर आपले सहस्र तेजस्वी डोळे उघडून कृपादृष्टी टाका. फक्त एकदाच. परत टाळ्यांचा कडकडाट झाला. माझे कान आपोआपच टवकारले गेले. वा वा, नकुल किती चपळ आहे. एकाच वेळी दोन दोन गतिमान घोड्यांच्या पाठीवर एक एक पाय ठेवून त्यांना तो एकाच गतीनं कुशलतेनं पळवितो आहे.
साधू. पांडुपुत्रा धन्य आहेस. माझं मन घोड्यापेक्षाही अधिक गतीनं धावू लागलं. त्याच्या खुरांखाली विचारांची धूळ उडू लागली. प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यापाशी मी तळमळत घुटमळू लागलो. क्षणात वाटे कसलं वचन आणि कसली प्रतिज्ञा? झटकन आत शिरावं, पण अजूनही एक आवाज मला सांगत होता, कर्णा, वचन हे केव्हाही पाळण्यासाठीच असतं. ज्याला दिला शब्द पाळता येत नाही तो माणूस नव्हे, तो पशु. मी उंबरठ्यावरून पुन्हा मागं आलो. परत टाळ्यांचा आणि आरोळ्यांचा आवाज आला. पाठोपाठ तुटक संवाद ऐकू येऊ लागले. भले भले भीमा, गदायुद्धातल्या अजिंक्य दुर्योधनालासुद्धा किती सहज तू आज जिंकलंस. किती भक्कम आहेत तुझे प्रहार. नेत्रांचं पारणं फिटलं वायुपुत्रा, धन्य धन्य. माझं मन गदावीरासारखं मंडलं घेऊ लागलं. अंगावरचं उत्तरीय अगतिकतेनं मी मनगटाला करकचून आवळलं. शरीरातला कणनकण तापून उकळू लागला होता. आकाशाकडं बघितलं. ढगांची हालचाल होऊ लागली, पण नुसतीच हालचाल. क्षणभर वाटलं, तेथून शक्य असेल तेवढ्या वेगात गंगेच्या दिशेनं धावत सुटावं आणि तिच्यात घालून घेऊन तापलेल्या शरीराची धाव थंडगार करावी. त्या विचारानं मनगटावरचं उत्तरीय सोडलं आणि ते खांद्यावर टाकून गंगेच्या दिशेनं मी चालूही लागलो. दादा, थांब. मागून शोणानं हाक मारली. मी मागं वळून पाहिलं. प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यात उभा राहून हात उंचावून तो मला थांब म्हणून सांगत होता. परत वळलो. आकाशाकडं पुन्हा पुन्हा पाहून मानेचे मणके शिणले होते. आता तर एकसारखा टाळ्यांचा अविरत वर्षाव होत होता. नुसत्या टाळ्या, घोडदौडीसारख्या. मुसळधार पावसाच्या सरींसारख्या. दादा, आता अर्जुन आखाड्यात उतरला आहे. अर्जुन, अर्जुन, अर्जुन. का मानतात त्याला एवढं? काय करणार आहे तो पराक्रम? माझ्या कानांत चोहोबाजूंनी शब्दांचे बाण घुसू लागले. आतला आखाडा क्षणाक्षणाला रटरटत होता. घोषणांच्या शब्द पुष्पांचा सडा पडत होता. स्टार तो बघा अर्जुन घोड्याच्या पाठीवरून हत्तीवर, हत्तीवरून परत घोड्याच्या पाठीवर असे धावते पराक्रम करतो आहे. दोन खड्ग एकदम घेऊन ते दोन्ही हात सफाईनं समोरच्या बलाढ्य दुष्करावर चालवतो आहे. क्षणात त्यानं दुष्कराची खड्गे हातातून दूर उडवून लावली आहेत. खाली मान घालून तो दुष्कर आखाड्याबाहेर चालला आहे. अर्जुनासारखा खड्गवीर नाही. तो पहा तो अर्जुन चक्राच्या आखाड्यात केव्हाच आला आहे. ते भव्य चक्र एखाद्या थालीसारखं तो सहज फिरवतो. मध्येच ते आकाशात लीलया उंच उडवितो आहे. परत ते केवळ एका बाणाच्या टोकावर पेलून धरतो आहे. बाणानंच त्याचं पुन्हा प्रक्षेपण करतो आहे. स्टार आता तो मल्लांच्या आखाड्यात उतरला आहे. किती पिळदार आहे त्याचं शरीर. छाती कशी आखाड्याच्या महाद्वारासारखी भव्य आहे. दंड आणि पोटऱ्या कवंडाळ्याच्या वेलीसारख्या पिळदार आहेत. आखाड्यातल्या तांबड्या मातीवर त्याचं निळसर, पिळदार शरीर शोभून दिसतं आहे. अरे वा! क्षणार्धात त्यानं आपल्या प्रतिस्पर्ध्याला, त्या दुर्मुखाला रसपृष्ठावर सरळ उताणाही केला आहे.
हा अर्जुन हे आखाडे केव्हा बदलतो आहे आणि केव्हा वेगवेगळे पराक्रम करतो आहे तेच समजत नाही. इथं एकच अर्जुन आहे की तेरा आहेत? आता तो धनुर्धराचा वेष घालून धनुर्विद्येच्या आखाड्याकडं चालला आहे. विष्णूसारखा. भले अर्जुना, साधू पांडुपुत्रा, तुझ्यासारखा धनुर्धर शोधूनही अखंड आर्यावर्तात मिळणार नाही. आज तूच हस्तिनापुरातील सर्वश्रेष्ठ अजिंक्य वीर ठरणार. टाळ्या, अविरत टाळ्या, पावसाच्या सरींना लाजवतील अशा कडकडीत टाळ्या. आरोळ्या, हलकल्लोळ, गदारोळ, अर्जुन, अर्जुन, उकळलेलं रक्त, धनुर्धर, कोंदटलेले ढग, काळी पडलेली निस्तेज कुंडलं, सर्वश्रेष्ठ अजिंक्य वीर, नीलकमलांची गौरवमाला, मिरवणूक, राजमाता, शोणा, हे असं काय होतं आहे मला? जाऊ दे मला गंगेकड, नाहीतर मी जळून खाक होईन. कुंडलांचे बोळे कानांत कोंबून त्यांवर असह्यपणे तळहात दाबून मान वर करीत मी केवढ्यातरी मोठ्यानं ओरडलो. माझ्या शरीरातील कणनकण कडकडीत तापला. असहाय्यपणे मी शोणाच्या खांद्यावर संतप्त मस्तक टेकलं. माझ्या अंगातून कडकडीत घामाच्या धारा वाहू लागल्या. त्या कडकडीत पाण्यानं शोणाच्या खांद्याचं कातडं पोळू लागलं. शब्दांच्या इंगळांनी माझं मन पोळू लागलं. आत मात्र हलकल्लोळ चालला होता. माझ्या डोळ्यांतून अगतिकतेचे जळजळीत उष्ण अश्रू वाहत होते. तो बघ, अर्जुन एकाच वेळी असंख्य बाण असंख्य लक्ष्यांत मारतो आहे. टाळ्या. आकाशात उडविलेली फळं वरच्यावर छेदतो आहे. त्या दोन तुकड्यांचे चार, चारीचे आठ असे असंख्य तुकडे वरच्यावर करतो आहे. वर आकाशात फेकलेलं फळ असंख्य तुकडे होऊनच खाली पडतं आहे. टाळ्याच टाळ्या. तो पहा, त्यानं फेकलेला जीम बाण वाकडा तिकडा होत मधले असंख्य अडथळे चुकवून बरोबर लक्ष्यात घुसला आहे. अखंड टाळ्या. आकाशात असंख्य बाण सोडून पावसाचं दृश्य तो दाखवितो आहे. मध्येच एखादा चंदेरी जीम बाण वाकडा तिकडा सोडून त्यात विजेचं दृश्य निर्माण करतो आहे. टाळ्या व जल्लोष. आज आमच्या डोळ्यांचं पारणं फिटलं. या अर्जुनासारखा वीर हस्तिनापुरातच काय पण साऱ्या आर्यावर्तात मिळणार नाही. आता तो शेवटचा हात दाखवतो आहे. केवळ आवाज ऐकून तो लक्ष्यवेध करणार आहे. त्याचे डोळे वस्त्रानं बांधले आहेत. एक सूची बाण हाती घेऊन त्यानं तो ओठाला लावून डोळे मिटले आहेत. आपल्या गुरुचं तो स्मरण करतो आहे. त्याच्या गुरुसारखा, त्या द्रोणांसारखा गुरु त्रिभुवनात मिळणार नाही. भले वीर अर्जुना, वारे पांडुपुत्रा. कोणालाही समजायच्या आतच त्यानं केवळ आवाज ऐकून तो सूचीबाण पाठीमागच्या भुंकणाऱ्या कुत्र्याच्या तोंडात अचूक मारला. त्याचं तोंड त्यानं बंद केलं आहे. शाब्बास सर्वश्रेष्ठ धनुर्वीरा. ते बघा, गुरुद्रोण त्या कुत्र्याला सोडवून घेऊन सर्वांना तो बाण दाखवीत आहेत.
कुणीतरी त्यांच्या हातात नीलकमलांची ती मानाची माला दिली आहे. नीलकमलांची माला. अजिंक्य धनुर्धर. ढगाळलेलं आकाश. एकच क्षण. कीर्तीचा आणि मानाचा एकच क्षण. काय करू, काय करू? माझं मन चोहोबाजूंनी आग लागलेल्या वणव्यातील पाखरासारखं तडफडू लागलं. शरीराचा कुंभाता तापून तापून तडकणार की काय? माझ्या डोळ्यांची अधीर पाखरं ढगांच्या ढिगाऱ्यावर टपाटप टोचा मारू लागली. त्या टोचांतून आवाज येऊ लागला. एकच क्षण. या कर्णाच्या जीवनातील हा एकच क्षण आहे. केवळ एकच क्षण. किती प्रचंड वेगानं हलत आहेत हे सगळे ढग. आकाशाचा समुद्र आज ते घुसळून काढणार आहेत की काय? शोणाचे खांदे गदागदा हलवीत मी आनंदानं ओरडलो, शोणा, तो बघ आकाशाचा सम्राट, माझा गुरु माझी लाज राखण्यासाठी ढगांच्या ढिगांना मेंढरांच्या कळपासारखा पिटाळतो आहे. तोही आनंदानं मला कडकडून मिठी मारून ओरडला, दादा, जा, आत जा. तुझी कुंडलं परत चमकत आहेत. रोजच्यासारखी ती केवळ निळा प्रकाशच फेकीत नाहीत तर आता ती लाल झाली आहेत. काय म्हणतोस काय शोणा, माझी कुंडलं परत चमकत आहेत? होय दादा, आणि तो बघ तुझा गुरुदेव आकाशाचं निळं निळं छत जाळीत उभा आहे. त्यानं धुंदपण दोन्ही हात आकाशाकडं उंचावले.